जुन्नर येथे गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकाला अटक. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची कामगिरी. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकाला दिल्या होत्या. सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. जुन्नर नजीक कुरण फाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याकडे एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सापळा लावून संशयित इसम रोहित सहादू बटनापुरे, वय वर्ष 19, राहणार मुहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार मदलापूर उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदरबाबत जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल केला आहे. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासासाठी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार Hemant Virole, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, police home guard Akash Khande यांनी केली आहे.